वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील आज सगळ्यात टॉपचं मैदान होतं.
हो.
आपला दसम हिंद केसरी बकासुर आणि लखनचं नियोजन कशा पद्धतीने झालं ते एकदा सांगा, आणि आज गुलालाचे मानकरी त्या आनंदाबद्दल काय सांगसान?
आज मैदान आपल्या मुळशी तालुक्यातलं मैदान होतं, मोठं मैदान होतं. तिथे लवकर बैल सुचत नव्हता कुठल्या गालावर, आणि पल्ला बारीक असल्यामुळे आपण बैल पण मोठ्या रानाचा घालत नव्हतो शकत. नेमका लखन इकडे आला होता पुसेगावसाठी. पुसेगावला लॉबी झाली, पण स्पीड चांगला होता लखनला, कारण बैल आजारातून उठला. त्याच्यामुळे डायरेक्ट मामांनी फोन केला मनोहर पाटलांना, तिथं डायरेक्ट पायरा झाला.
आणि आज सेमी परत गट पास खूप अंतराने पार केलता.
हो.
तर ड्रायव्हर आपले बबलू चाचा होते, तर काय सांगसान आज गट सेमी फायनल?
आज म्हणजे चाचानी सुंदर अशी गाडी पळवली. चाचानी पेडगावला एक नंबर केला, त्याच्यामुळे चाचाला अंदाज आहे गाडीचा.
आज भुकूमचं जे मैदान आहे त्या मैदानाच्या फाटीबद्दल काय सांगसान?
नाही, आमच्या मुळशी तालुक्यातली सगळ्यात एक नंबरची फाटी म्हणलं तर ही म्हणली जाते. आणि मुळशी केसरी किताब फक्त याच मैदानावर भेटू शकतो.
आज फायनलला अटीतटीची लढत होती, सगळी नामांकित नंदी आज फायनलला सेमीला पळाली, तर काय सांगसान बैलांबद्दल आज?
हो. आज सगळे नंदी गुलाल राहिले जेवढे म्हणा आमच्या मित्रांचा बैल होते, ओमकार मिसाळ, पिस्टन, सर्जा, जेवढे बाकीचे पण बैल, लक्ष बावधनचा, हे आमच्या त्यांना सगळ्यांचे अभिनंदन करतो तुमच्या मार्फतून. सगळी चांगली गाडी पळाल्या, एक नंबर केला, आनंद आहे.
आज ज्यावेळेस फायनलला एक नंबर झाले तर बकासूर जे चाहता वर्ग होता, फॅन्स फॉलोअर्स आज सगळे फार सेल्फी वेल्फी काढण्यासाठी आलेले, तर काय सांगसान फॅन फॉलोअर्सबद्दल?
हो. आज जास्त करून आमच्या मावळ मुळशी तालुक्यातली लोक जास्त होती की जेणेकरून त्यांना बाहेरच्या गावात यायला जमत नाही, त्याच्यामुळे इथं होम ग्राउंडवरच त्यांना बैल बघायला भेटतो पाळताना. त्याच्यामुळे सगळे आवर्जून आले होते. सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला. सेमीला एवढ्या पब्लिकने बी सेमी काढायला सोपी नव्हती, पण त्याच्यावर जेवढे प्रेम करणारे त्यांनी हे केलं, आम्हाला सहकार्य केलं.
बकासूर आणि लखनची एक 6 महिन्यापूर्वी गाडी पळाली होती ना पेडगावला ओपनच्या मैदान, त्याच्यानंतर ना आज पळालेली, कारण खूप दिवसांनी एक धप्पा बघायला भेटला.
पेडगावला पळाली ओपनला. हो, आजच डायरेक्ट. हा धप्पा मग काय आलं, आता बैल तो आजारी होता, नाही तर मागच पळाली असती गाडी, पण बैल जवळजवळ 2-3 महिने झाला आजारात गावला बैल, आणि बैल तर तिकडे होता त्याच्यामुळं, आणि बैल नेमका इकडे आला पेडगाव पुसेगावला, त्याच्यामुळे आपल्या डोक्यात आला तो बैल घालायचा, तो बैल घातला आज.
आता येणार पुढचं मैदान कोणतं असणार आहे बकासूरचं?
आता 5 तारखेला कराडमध्ये.
मामा, बाकीची मैदान आणि आज होम ग्राउंडवर गुलाल घेतलाय, काय सांगाल?
नाही, थोडासा आहे ना तिकडे कसं होतं आपलं, तो आनंद सगळीकडेच होतो आणि इकडे आनंद जास्त आहे ना, कारण ज्या हो घरच्या म्हणण्यापेक्षा आहे ना त्याच्या पायाखालचं मैदान इथं सोन्याबरोबर पहिल्यांदा तो उजेडात आला होता याच मैदानावर.
म्हणजे घरच्याच मैदानात गुलाल घेतलाय आज.
तेव्हा आम्ही गटालाही मार खाल्ला होता, परत परत पळून राहिलो, सेमीलाही मार खाल्ला. त्याच मैदानावर जेव्हा सोन्या संघ पळालो तेव्हाची ती व्हिडिओ व्हायरल झाली, तिथूनच बैल झाला.
आणि ते वर्ष आणि आजचं वर्ष काय सांगाल काय?
जवळजवळ तेव्हा बसून आपलं एक स्वप्नच राहिलं होतं की मुळशी केसरीला आपण एक नंबर करावा. एकच मैदान आमचं एवढं, हे एक मैदान भरतं आमचं बलकटवाडीचं मैदान,
आज बकासुरनं तुमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण केलंय, काय सांगाल त्याविषयी?
हो, त्याच्याकडून आता अपेक्षाच नाही, सगळे स्वप्न झाले.
आणि आज म्हणजे लखनची आणि बकासुरची जोडी जशी पेडगावला हिंदकेसरी मैदानात जशी पळताना दिसली तसंच स्पीड लागलेलं का त्यापेक्षा जास्त लागलेलं?
त्याच्यापेक्षा जास्त स्पीड येतं लागलं. हा, आज मी फायनल बी सुट्टा काढला, सेमी बी सुट्टा आणि गट्ट काय सुट्टात होता.
आता बकासुर ज्यावेळेस सुट्टी होती, सुट्टी मेकरला कोण होतं?
सुट्टी मेकरला मोठ स्वतः मोहिल शेट होत.
स्वतः मोहिल शेठ. आणि ज्यावेळेस सेमी आणि फायनलला समालोचकनी सांगितलं होतं की ज्यावेळेस पट्टीच्या पुढे जरी पाऊल जरी पडला तरी ती गाडी बाद दिली जाईल.
नाही, पहिल्यापासून मोहिलच सोडतो ना, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे. आणि आपण पहिल्यापासून नियमांचं पालन करतो, आपण कुठल्याही मैदानात गेलो तरी नियमाच्या विरोधात जात नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही.
आज मैदानात एक नवीन खरेदी आली ती पाहायला भेटली, तर कशी पळाली गाडी?
हो. हा, तो बी बैल चांगला पळाला, आत्ताच घेतला आपण 15 दिवसापूर्वी, तोही चांगल्या गाडीला घासला, 2 नंबरला उतरले, पहिलंच मैदान पहिलं.
पहिली पहिलीच, हां पहिलीच म्हणजे पहिलेच मैदानामध्ये होती, तरी पण तो खूप चांगला पळाला. कुठं झाली ती खरेदी?
ही गर्दी 40 गावावरून आली, ते आमचे बंधू होते, ते गेलते त्या.
चाळीसगाववरून. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय सांगसान, होम ग्राउंडवरती आज सिक्सर मारलाय
हो, सकाळीच मी बोललो होतो आज एक नंबर करणार, केला, आनंद आहे.
आज
<laughs> आणि स्वप्नही पूर्ण झाली. सगळ्या मुलांचे आमचे स्वप्न होतं की होम ग्राउंडवरती एक नंबर बरेच दिवस नव्हताच, त्यामुळं
आणि आता बऱ्याच दिवसांनी मैदानात दिसले तुम्ही असतंय.
नाही, मी असतो मैदानात.
तर कसं होतं एक नियोजन लखनचं आणि बकासूरचं?
मामांनी केलं
मामांनी केलं होतं. गाडी कशी पळाली?
फुल स्पीडने आज, म्हणजे पेडगावपेक्षा आज इथं स्पीड जास्त लागला गाडीला,
गाडीला जास्त स्पीड लागलं, कारण ज्यावेळेस गट पास झालता तर त्यावेळेस गाडी पुढे जाऊन बरीच लांब गेलती ना, लांब गेलती, तर त्यांचा दम वगैरे झाला नसेल आज.
लांब गेलती. हा, थोडा आरामही मिळाला ना त्यानंतर, बराच वेळ आराम मिळाला.
आज काय सांगसान, फॅन फॉलोअर्स आज इथं भरपूर आलेले आणि जास्त करून
मावळ मुळशीचे सगळे आमचे बंधू आहेत सगळे, की ज्यांना बैल बघायला मिळत नाही पळताना, ती सगळी आज आवर्जून मैदानावर आली, कारण की आज पेडगावची जोडी होती, त्यामुळे सगळी लोक खास बघायला आली. बकासुर कसा पळतो, काय पळतो लोकांना, कारण की लांब असले की जमत नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय आजच्याला?
अतिशय सुंदर. मुळशीमध्ये ज्याच्या नावाने पळत होतो मुळशीचा बकासुर म्हणून, ते आज त्यांनी पूर्ण केलं, त्याचा पॅटर्न पूर्ण केला.
त्याचा पॅटर्न दाखवला मुळशी.
सेवागिरी महाराजांच्या तिथं त्यांनी फायनल डाव्या साईडने घेतली होती, थोडी कारणास्तव गाडी फॉल झाली, तिथं डाव्याने घेतली. आज सेमी त्यांनी उजवीने सगळ्यांना दाखवून दिलं की दोन्ही गांधी काय असतात, पब्लिक सविता त्याला म्हणायला आज काय अडचण नाही.
आणि ज्यावेळेस
अतिशय सुंदर स्पीड लागली लखनचं तर बोलून थोडा कमीच.
लखन
आणि फायनल झाल्यानंतर जल्लोष कसा होता? एक नंबर ज्यावेळेस
जल्लोष आज करायचा सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आलं की जी बैल जवळची पिस्टन झालं किंवा बावधनचं लक्ष झालं, सर्जा, म्हणजे त्याचे जे भाऊ मानले जातात ते सगळे गुलालात राहिले टोटल.
अख्ख्या मुळशीने जल्लोष केला. अच्छा, टोटल.
म्हणजे बकासूरला जे जवळ येते आम्ही तर म्हणेल ते सगळे त्याचे भाऊ सगळे गुलालात राहिले. अतिशय सुंदर, म्हणजे कुणाला असं काही वाटलं नाही की कुणी नंबर केला तरी तो त्याचाच गुलाल झाला. त्यामुळं खूप सुंदर आणि खूप शेवटची म्हणजे मुळशीचं होम ग्राउंड नंबर 1 केला. मागच्या वेळेस पाचवा होता, आज त्यांनी स्वप्न पूर्ण केलं सगळं पाहिजे.
बाळा नमस्कार.
नमस्कार.
आज होम ग्राउंडवरती आलेला आहे. तुझं नाव सांग पहिल्यांदा आम्हाला.
माझं नाव ध्रुव देवीदास साळुंके आहे.
आता शाळेमध्ये कितवीला आहे तू?
मी पाचवीत.
पाचवीला आहे. आज काय सुट्टी घेतली का नवीन वर्षाची सुट्टी होती शाळेला?
सुट्टी होती नवीन वर्ष.
त्यामुळे होम ग्राउंडवरती आज मैदान बघायला आला.
हा,
लांब लांबच्या मैदानाला काही जायला नसून भेटत तुला शाळेमुळं.
नाही भेटत.
तर कसं होतं लखन आणि ज्यावेळेस आता घरच्या मैदानावरती एक नंबर केलेला आहे, काय वाटतंय मग आज?
खूप आनंद होतोय की बकासूरनी होम ग्राउंड मध्ये एक नंबर केलाय.
आणि घरी असल्यानंतर तू कशा प्रकारे बकासूरची काळजी घेतो?
मी कधी कधी गोट्यावर जातोच की पप्पांच्या सोबत, ते संतोष काका असतात ते त्यांच्याकडे वगैरे.
आणि ज्यावेळेस नियोजन असतं बकासूरचं, तर तुम्ही येता का त्यांच्याबरोबर?
पेडगावला आलतो तेव्हा आम्ही.
पेडगावला आलते पुसेक
शाळेतून आल्या आल्या पहिले विचारतो आता कुठे, आता कधी?
म्हणजे.
शाळेतून आल्या आल्या कधी बी रोज येतो तो, कधी म्हणतो आता.
आणि शाळेमध्ये पण आज खूप मोठं म्हणजे नाही का, ज्यावेळेस बकासूर प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेत असून त्यावेळेस शाळेमध्ये तुझे मित्र वगैरे खूप चर्चा करीत असून बकासूरबद्दल.
करतात ना.
आणि गोट्यावरती वगैरे येतात का पाहण्यासाठी?
नाही येत, नाही येत.
नाही येत का? आणि शाळेत तुला म्हणजे बकासूर नावानेच ओळखीत असून
नाही, मालक बकासूर.
मालक म्हणून ओळख.
मालक. चालतंय, परत पुढच्या मैदानामध्ये आम्हाला दिसू दे तू पण बकासूर बरोबर.
येणार.
चालून चालून तुला शुभेच्छा.
हा.